दौंडमधून आता धक्कादायक बातमी समोर आली आहे. दौंड तालुक्यातील कुरकुंभ MIDC मधील अर्थकेम लॅबोरेटरी या कंपनीवर Pune शहर पोलिसांनी धाड टाकल्याचं दिसून येत आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात मेफेड्रॉन अर्थात MD हे ड्रग सापडलं असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. Pune शहर पोलिसांनी 10 गाड्यांचा ताफा घेऊन MIDC मध्ये छापा टाकून ही धडाकेबाज कारवाई केली आहे. सोमवारी पुण्यामध्ये ड्रग्ज माफियावर कारवाई केली होती. त्या दरम्यान हा साठा कुरकुंभ येथील कंपनीशी निगडीत असल्याची प्राथमिक माहिती समोर आल्यानंतर Pune पोलिसांनी ही कारवाई केली आहे. कुरकुंभ MIDC chemical zone असून यापूर्वी देखील अनेक वेळा अशा धाडी टाकण्यात आलेल्या असून या कंपनीत आणखी किती ड्रग्ज साठा मिळून येतोय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
दौंड कुरकुंभ MIDC मध्ये एक धक्कादायक प्रकार घडलाय. सोमवारी Pune येथे काही ड्रग्ज माफियांना पकडण्यात आलं होतं. त्यानंतर punepolice प्रशासनाने कुरकुंभ जे ड्रग्ज माफिया आहे पुण्यामध्ये ड्रग्ज माफियावर कारवाई केली. त्याच्यानंतर त्याचे धागेदोरे दौंड तालुक्यातील कुरकुंभ MIDC या ठिकाणी जे ड्रग्ज निर्माण केले करत असल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर आली होती. त्यानंतर कुरकुंभ MIDCतील अर्थकाम लॅबोरेटरी या कंपनीमध्ये ड्रग्जचा साठा देखील जप्त करण्यात आला आहे. त्याच दरम्यान पुण्यामधून ड्रग्ज पोलिसांनी ते पकडले आणि आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त किमतीने विकणार असल्याची माहिती देखील समोर आली. विदेशी जे काही ड्रग्ज स्मगलर होते, पॉल आणि ब्राऊन या दोन परदेशी ड्रग पेडलने त्यांची विक्री वैभव माने, अजय करोसिया आणि हैदर शेख हे तिघे करणार असल्याची माहिती देखील समोर आली होती. त्यानंतर त्या आरोपींना पकडल्यानंतर त्याची धागेदोरे पूर्ण कुरकुंभ दौंड तालुक्यातील कुरकुंभ MIDC कडे वळाले. त्याच्यानंतर Pune पोलिसांचे 10 गाड्या पोलीस प्रशासनाच्या दौंड तालुक्यातील कुरकुंभ MIDC मध्ये आल्या. त्यानंतर दौंड तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाल्याने एक खळबळ उडाली आणि खळबळ उडाली आपल्याला पाहायला मिळतंय. अजून कशा प्रकारे अजून कित्येक करोडो रुपयाचं ड्रग्ज देखील त्या ठिकाणी मिळणार हे देखील आता सांगता येत नाहीये, कारण कोटी करोड रुपयांचं ड्रग्ज या कुरकुंभ MIDC मध्ये सापडलं. त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली. आता यामध्ये कोणकोणत्या लोकांचं याच्यामध्ये हात आहे हे देखील आता पोलीस प्रशासन त्याचा तपास करत आहे. नक्कीच दौंड तालुक्यामध्ये दौंड तालुक्यातील कुरकुंभ MIDC आहे त्या ठिकाणी याच्या अगोदर देखील 2 वेळा कुरकुंभ MIDC मध्ये ड्रग्ज पकडण्यात आलं होतं. त्यानंतर मोठी कारवाई देखील झाली होती. तरी देखील पुन्हा एकदा कुरकुंभ MIDC मध्ये ड्रग्जचं जे साठा आहे, जो साठा आहे तो जप्त करण्यात आलेला आहे. अजून कुरकुंभ MIDC मध्ये असे कित्येक कित्येक कंपन्या आहेत की ते ड्रग्ज निर्माण करते हे देखील आता Pune पोलीस आणि Pune ग्रामीण पोलीस आता देखील तपास करीत आहेत. आता नक्कीच पोलीस प्रशासन कशा पद्धतीने आता या ड्रग्ज माफियावर कारवाई करणार आणि अजून कोणाचा हात या ड्रग्ज स्मगलिंग मध्ये हात आहे हे देखील आता पोलीस प्रशासन त्याचा तपास घेत आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, zoom on news, Daund.